ladki bahin योजनेमध्ये सर्वात मोठा निर्णय म्हणजे छाननी प्रक्रिया. हो, छाननी प्रक्रिया ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रक्रियेमुळे पडताळणीमुळे भरपूर बहिणींचे लाभ बंद होत आहेत. कशामुळे? चार चाकी वाहन असेल तर हप्ता बंद होत आहेत, आयकरदाता असाल तर हप्ता बंद होत आहेत, सरकारी कर्मचारी असाल तर हप्ता बंद होत आहेत, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी हप्ता बंद होत आहेत, तसेच दोन दोन योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तरी हप्ता बंद होत आहेत. ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींनाच आता आणि ज्यांनी सत्य माहिती दिलेली आहे अर्ज भरताना अशा बहिणींनाच पंधराशे रुपये येणार आहेत. जुलैचे पंधराशे रुपये तुम्हाला आता काही दिवसातच मिळणार आहेत. जवळपास पंचवीस जुलैपर्यंत सर्वांनी वाट बघा, पैसे येणार आहेत. ओके, चला व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.